एकच भांडं वापरतोय सगळ्याला, कारण कसं आहे ते काळं होतात भांडी, चुलीवर ठेवले तर ते काळी होतात, मग त्यामुळे आम्ही एकच भांडं वापरतो सगळं.
आमच्या
हाय फ्रेंड्स, हे बघा आज आम्ही चुलीवरचं चिकन बनवतोय. हे बघा चिकन, तर बघा कसं बनवतोय आम्ही, एकदम टेस्टी होणार आहे चुलीवरचं चिकन. दाखवते तुम्हाला काय काय टाकलंय. आधी आपण कांदा, खडा खडा मसाला वगैरे टाकले आणि आता आपण चिकन टाकणार आहे त्याच्यामध्ये.
आणि पकडते धरायला.
हे बघा, हे बघा
आंघोळ केल्यावर काय
मस्तपैकी आज आम्ही चुलीवरचं चिकन करणार आहे. हे बघा आता हे शिजायला टाकलंय, आता शिजून झाल्यावर आपण त्याचं ग्रेव्ही वगैरे वाटण टाकून करणार आहे. ठीक आहे, बघा आज मस्तपैकी आज चिकन आणि भाकरी आहे आणि भात करणार आहे आम्ही. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये आम्ही धना पावडर टाकलेली आहे ही बघा, आणि मस मीठ टाकणार आहे. आता मीठ टाकलेले आहे. आता आपण ह्याला शिजत ठेवूया. त्याच्यात थोडंसं पाणी वगैरे टाकून आपण त्याला शिजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे शिजून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते पुढची प्रोसिजर. ठीक आहे, बघा आता ह्याच्यात पाणी टाकलंय आपण.
खाली बसून चल म्हणले तर नाही आला उभा झाला.
ठीक आहे, आता शिजत घालूया. वर पण पाणी टाकायचं थोडंसं, गरम पाणी होईल मग ते. हे बघा आता इथं वाटणाची तयारी केलेली आपण. हे बघा हे खोबरं वगैरे, खोबरं घेतलंय आपण आणि परत हे चण्याची डाळ आहे ती पण भाजून घेतली आणि हे कांदा भाजतो आपण आता इथे. ठीक आहे, आणि आलं लसूण पेस्ट आधीच आपण करून ठेवलेली आहे. थोडीशी टोमॅटोची प्युरी टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये. ठीक आहे, आता हे घरात आम्ही करतोय वाटण आणि मग आता आपण ते हे वाटण झाल्यानंतर तिकडे जाऊ. ठीक आहे, हे बघा आता उकळी आलेली आहे चिकनला. आता आपण जरा टेस्ट करून बघूया शिजले की नाही ते. ठीक आहे,
द्या, मी तुमची काढतो.
हम्म घे घे ना,
मला नाही येत खाता.
टेस्ट करून बघ
तोंड लय बरा.
शिजले का? हा ओके, शिजलेला आहे.
हा.
आता आपण ते काढून घेऊया. बघा आता आम्ही चिकन काढून घेतोय. चला चिकन काढून झालेलं, आता चिकन काढून झालेलं आहे. आता आपण त्याला वाटण वगैरे लावून आता व्यवस्थित अशी रेसिपी बनवणार आहे. चुलीवरचं चिकन एकदम टेस्टी लागतं, स्मोकी जरा फ्लेवर होतो त्याला धूर आल्यामुळे, आणि धूर आपल्या डोळ्यात गेल्यामुळे डोळे पण स्वच्छ होतात, त्यामुळे खूप फायदे आहेत चुलीवर चिकन करायचे. तुम्ही पण नक्की करा. आता तेल टाकलेलं आहे आपण, तेल भरपूर घ्यायचंय, कुठलं पण घ्या चालतंय. बघा आता आपण खडा मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये, जरा ते तडतडू द्यायचं. हे बघा आता आलं लसूण पेस्ट पण टाकलेली आहे आपण. आता कांदा टाकूया कापलेला. हे बघा बारीक कापलेला कांदा टाकला आता आपण.
आता कांदा परतून घ्यायचा आहे थोडासा. एक नंबर होणार आहे चिकन. आता खूपच छान चिकन होणार आहे आमचं.
आमचं शेतकरी झाले
तुम्ही पण या चिकन खायला. हे बघा, आणि आम्ही इथं बसणार आहे खायला. हे बघा, अं, निसर्गाच्या सानिध्यात झाडांखाली बसणार आहे. शेतावर असं खाण्याची मज्जा वेगळी असते. तर आम्ही इथं बसणार आहे. बघा किती छान जागा आहे. तर आम्ही मस्तपैकी चिकन खाणार, ते पण तुम्हाला दाखवते खाता वेळेस. ठीक आहे, आता आपण रेसिपी बघूया. हे बघा, वाटण टाकलेले, टोमॅटो आपण छोटे छोटे कापून टाकलेले आणि आता आपण मसाले वगैरे त्याच्यात सगळे टाकणार आहेत मस्तपैकी असं. हे बघा, आता मसाले पण आपण टाकलेले आहेत सगळे. त्याच्यामध्ये आपण टाकलेले कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, धना पावडर, चिकन मसाला, हळद, गोडा मसाला, संडे स्पेशल मसाला, असं स्पेशल असं चिकनसाठी स्पेशल मसाले पण टाकलेले आहेत. हे बघा, बघून घ्या. आता तेल कमी पडले त्यामुळे आपण तेल ओततो आता ह्याच्यात.
वाज घ्या.
हे बघा, आता चिकन टाकणार आहे आपण ह्याच्यामध्ये सगळं, बघून घ्या. हे बघा, सगळं चिकन आपण ह्याच्यामध्ये आता टाकून मस्तपैकी चिकन बनवून घेणार आहे.
चिकन नाही आहे का बघा,
हे बघा, आता आपण याला झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. आता मीठ टाकायचं त्याच्यामध्ये.
त्याला शॅम्पल बघायला दे ना. कसं शिजलंय, कसं काय.
त्याला सुकं का नाही ते सुकच आहे ना, रस्सा नाही.
हे आपण सुकं केलेले आणि रस्सा वेगळा करणार आहे.
ते आता गरम पाण्याची भांडी टाकायची. कोथिंबीर होती नाही,
आता झाकलेले, झाकलेले झाकून ठेवलेले. आता थोड्या वेळात ते शिजेल. सुकं केलेले हे आणि रस्सा पण करणार आहे आपण हे झाल्यावर. ठीक आहे, आता हे बघा, हे शिजते, आता शिजू द्या थोड्या वेळासाठी. ते शिजल्यावर आपण काढून मग रस्सा करू. ठीक आहे, हे बघा झालेलं आहे आता आपलं सुकं चिकन झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया.
हे नाही वापरत ना हंडी.
हे बघा, आता सगळं आपण काढून घेतलेलं आहे चिकन, सुकं चिकन सगळं काढून घेतलेलं आहे. हे बघा, आता आम्ही रस्सा बनवणार आहे चिकनचा. त्यासाठी परत आता एकच भांडं वापर एकच भांडं वापरतोय सगळ्याला, कारण कसं आहे ते काळं होतात भांडं, चुलीवर ठेवले तर ते काळी होतात, मग त्यामुळे आम्ही एकच भांडं वापरतो. सगळं
आमच्या माळकरी माणसं आहे ते पण सांगायचे, म्हणून आम्ही बाहेर शिकवतो,
कसं कोणाकोणाला माहित नसतं ना, त्यामुळे आम्ही सांगतो. ठीक आहे, कसं त्यामुळे घ्या समजून आता तुम्ही.
त्याच्यामुळे आम्ही बाहेर शिकवतो.
आता आम्ही ते रस्स्यासाठी तयारी केले, तर सगळे मसाले टाकलेले आहेत तेलामध्ये.
त्याच्यात नाही ठेवायचं म्हणते का?
थोडंसं वाटण टाकणार, वाटण जास्त नाही टाकायचं, रश्श्याला थोडंसं कमी टाकायचं वाटण. तर ते आम्ही टाकलेले. बघा, भांडं पण नवीन आणलेले आम्ही. बघा, आम्ही चिकन बनवण्यासाठी एकशे दहा रुपये खर्च करून भांडं आणलेलं आहे.
एकशे दहा हे दीडशे रुपयाला नऊ भांडा.
आणि
काही बाई सांगते काही खरं नाही.
हे बघा आता मस्तपैकी
दोनशे तीनशे रुपये सांगितले त्यांनी घ्या. शेवायला लाईट टाकून
सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
मग काय कामच नाही ना त्याच्यामुळे तुम्ही करता.
हे बघा हे बघा आता मटण टाकूया आपण, सगळं टाकून घेऊया. थोडंसं आपण काढून ठेवलं होतं. मस्तपैकी अशी रेसिपी होणार आहे, घरी करून बघा.
काय रे?
चुलीवरच करा शक्यतो, चुलीवर छान लागतं. हे बघा आता सगळं आपण पाणी वगैरे त्याच्यामध्ये जेवढा पाहिजे तेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी ओतलेलं आहे. हे बघा असं पाणी वगैरे टाकलेलं, तर उकळी त्याला आली की आपण मग ते काढून घेऊया. थोडंसं मीठ टाकायचं आता. हां हे बघा झाकण टाकून आपण शिजू पैकी झाकण ठेवून आपण त्याला आता शिजून घेणार आहे. ठीक आहे, आता शिजून झाल्यावर तुम्हाला दाखवते. ठीक आहे, आता कसं आहे व्हेज नॉनव्हेज अशी दोन पाहुणे आहेत आपल्याकडे, तर आपण घरामध्ये हे बघा पनीरची भाजी करतोय, पनीर मटर पनीरची भाजी करतोय. बघा व्हेजवाल्यांसाठी मटर पनीर आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन केलेले आपण. ठीक आहे, ही बघा पनीर मटर आणि पनीरची भाजी केलेली आहे, ही व्हेज लोकांसाठी केलेली आहे. चला आता बाहेर जाऊया, बाहेरचं दाखवते. चला तर फ्रेंड्स झालेलं आहे आपलं चिकनचा रस्सा दाखवते तुम्हाला. हे बघा चिकनचा रस्सा झालेला आहे, मस्तपैकी असा रस्सा झालेला आहे आपला. ठीक आहे, चला हे बघा आता एकदम मस्तपैकी आपलं चिकन शिजलेलं आहे. तर आता आपण जेवणार आहोत. ठीक आहे, आता सगळं खाणार. चला मग तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.